हिंदुत्ववादी सरकारच्या ड्रीम प्रोजेक्टला प्रखर हिंदुत्ववाद्यांचा विरोध. नमस्कार, बातमी आहे पंढरपूरमधून. शासनाने पंढरपूरमध्ये वारकऱ्यांच्या सोयीसुविधांसाठी पंढरपूर कॉरिडॉर करण्याचा घाट घातला असून बाधित मालमत्तेचे सर्वेक्षण करण्यासाठी शासनाकडून विद्यार्थ्यांमार्फत घरोघरी जाऊन बाधितांची मालमत्ता, वार्षिक उत्पन्न, दुकान, गाळे, भाडेकरू याची विस्तृत माहिती गोळा करण्याचे काम सुरू करण्यात आले. या सर्वेक्षणाचे काम पुढील चार दिवस चालू राहणार आहे. आज पहिल्याच दिवशी चालू झालेल्या सर्वेक्षणाला मंदिर परिसरातील नागरिक तसेच व्यापारी यांच्याकडून मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला. बऱ्याच लोकांनी कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात असमर्थता दर्शवली आहे. मंदिर परिसरात व्यापाऱ्यांकडून दुकानांवर कॉरिडॉर रद्द करा असे बॅनर झळकावून निषेध व्यक्त करण्यात आला. कॉरिडॉर badhit क्षेत्र असलेले मंदिर परिसरातील लोक हे प्रखर हिंदुत्ववादी म्हणून ओळखले जातात, पण येथील असणाऱ्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जुनी मंदिरे, धर्मशाळा तसेच पुरातन आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या वास्तू नेस्तनाबूत होतील या भीतीने हिंदुत्ववादी सरकार असलेल्या भाजप सरकारच्या ड्रीम प्रोजेक्टला आज प्रखर हिंदुत्ववादी समजल्या जाणाऱ्या कॉरिडॉर बाधितांकडून विरोध दर्शवण्यात आला. कोट्यवधी रुपये खर्च करून Vitthal Rukmini मंदिराला दोनशे वर्षापूर्वीचे पुरातन रूप शासनाकडून देण्यात आले, पण कित्येक वर्षांपासून असलेल्या पुरातन आणि ऐतिहासिक वास्तू नेस्तनाबूत करण्याचा घाट शासनाकडून घातला जातोय अशी शोकांतिका corridor badhit लोकांकडून सर्वेक्षण करणाऱ्या अधिकाऱ्यांसमोर व्यक्त करण्यात आली. पहिल्याच दिवशी सुरू झालेल्या सर्वेक्षणाच्या अधिकारी विद्यार्थ्यांसमोर corridor badhit लोकांकडून नो कॉरिडॉरच्या घोषणा देण्यात आल्या, पण सर्वेक्षण कामात कुठल्याही प्रकारचा अडथळा आणला नाही. या संबंधित सविस्तर माहिती आम्ही आपल्या समोर घेऊनच येऊ. तोपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.